राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ सातत्याने Manoj jarange patil यांच्यावर टीका करायचे. त्यासंबंधी एकाने विचारलेल्या प्रश्नावर मनोज जरांगे लगेच म्हणाले, ए आजच्या चांगल्यादिवशी त्याचं नाव सुद्धा घ्यायचं नाही, हट. Manoj jarange patil म्हणाले, कायदा पारित होणार नाही असं म्हणायचे काही लोक. आमच्यातले 50-50 लोक जळणारे होते, आता कायदा आणला नाही का खेचून, असं Manoj jarange patil म्हणाले आहेत. तुम्ही 2 उपोषणं केली, दुसरं उपोषण अन्न पाण्याशिवाय केलं, त्याबद्दल Manoj jarange patil यांना विचारलं. ते म्हणाले की इथून पुढेही मराठा समाजासाठी आमरण उपोषण करीन, मी प्राण द्यायलाही तयार आहे. सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नाही, हा पट्ट्या शेवटपर्यंत लढणार. Manoj jarange patil यांनी यावेळी सर्व चॅनल, वर्तमानपत्र, कॅमेरामन्सच्या आंदोलनाच्या लढ्यात साथ दिल्याबद्दल मनापासून आभार मानले. आरक्षण मिळणार नाही, कायदा मंजूर होणार नाही असं काही लोक म्हणायचे, मी अपमान सहन केला. आज आरक्षण खेचून आणलं का नाही? सगळे सोयरे शब्दांचा समावेश झाला, हे सोपं नव्हतं. मुंबईत गुलाल उधळणार बोललेलो ते करून दाखवलं, असं Manoj jarange patil म्हणाले. तसेच मराठा आरक्षण प्रश्नी राज्य सरकारने Manoj jarange patil यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. त्यामुळे तब्बल 5 महिन्यापासून सुरू असलेल्या Manoj jarange patil यांच्या लढ्याला मोठं यश आलंय. मात्र हा विजय माझा नसून संपूर्ण मराठा समाजाचा विजय आहे, अशी प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी व्यक्त केली आहे. तसेच आता आम्ही आमचं आंदोलन स्थगित करणार आहे, अशी मोठी घोषणाही Manoj jarange patil यांनी केली आहे.